नाशिकमध्ये पुन्हा एकदा थरारक घटना. द्वारका परिसरात कऱ्हाड बंधू चिवडा या दुकानावर कोयत्याने हल्ला. द्वारका परिसरात कऱ्हाड बंधू चिवडा या प्रसिद्ध दुकानावर तिघ अज्ञातांनी कोयता आणि दगडांनी केलेला हल्ला सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. ही घटना दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 7:49 घडली. अचानक आलेल्या तीन हल्लेखोरांनी दुकानात घुसून कोयत्याने आणि दगडांनी हल्ला केला. या घटनेत मोठी भीती निर्माण झाली असून आसपासच्या नागरिकांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. फुटेजमध्ये हल्लाखोर चेहऱ्यावर मास्क घालून दुकानावर तुटून पडताना स्पष्ट दिसत आहे. घटनेनंतर काही क्षणातच ते पळून गेले. घटनेनंतर द्वारका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांकडून गुन्हेगारांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक व्यावसायिकांमध्ये सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. कऱ्हाड बंधू चिवडा या दुकानावरील हल्ला नेमका कोणत्या कारणासाठी झाला, हा प्रश्न सध्या सर्वांच्या मनात आहे. पोलिसांचा तपास पुढे काय उघड करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.